नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना लवकरच एक मोठी भेट मिळणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतच्या प्रस्तावावर लवकरच सरकार निर्णय घेणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% करण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडून येत्या काही दिवसात सादर होईल आणि यावर हिवाळी अधिवेशनाच्या काळात सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. खरे तर नुकत्याच काही महिन्यापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जो आहे तो 53% करण्याचा निर्णय घेतला होता. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आधी 50% दराने महागाई भत्ता मिळत होता. दरम्यान ऑक्टोबर 2024मध्ये केंद्रातील सरकारने महागाई भत्ता 53% करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबाबतचा निर्णय ऑक्टोबर महिन्यात झाला असला तरी देखील याची अंमलबजावणी जुलै महिन्यापासून करण्यात आली. अर्थातच ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आली आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचारी धर्तीवर 53% करणं अपेक्षित होतं. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे मात्र हा निर्णय प्रलंबित राहिला. पण आता राज्यात नवीन सरकार आले आहे आणि कालच नव्या सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार पूर्ण झाला. काल नव्या सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असून आजपासून नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू झाले. दरम्यान याच नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता 53% होणार असे खात्रीलायक वृत्त हाती आले आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 50% दराने मागे भत्ता दिला जात असून यामध्ये 3%ची वाढ करून हा महागाई भत्ता जो आहे तो 53% होणार आहे. याबाबतचा निर्णय हिवाळी अधिवेशनाच्या काळात होण्याची शक्यता असली तरी देखील याची अंमलबजावणी जुलै 2024पासूनच होणार आहे. अर्थात राज्य कर्मचाऱ्यांना डिसेंबर महिन्याच्या पगारासोबत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 5 महिन्याच्या महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा या ठिकाणी दिली जाणार आहे. त्यामुळे नवीन वर्षाची राज्य कर्मचाऱ्यांची सुरुवात चांगली होईल असं दिसते. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे जानेवारी महिन्यात डिसेंबर महिन्याचं वेतन राज्य कर्मचाऱ्यांना दिले जाणार आहे आणि या वेतनासोबत राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता थकबाकीचा लाभ त्यांना मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.